हुल्लडबाजांसाठी डाबकी रोडसह ठिकठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त. रॅश ड्रायव्हिंगवर वाहतूक पोलिसांची होती नजर. आज दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजतापासून धुलिवंदनाच्या निमित्ताने पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या आदेशान्वये शहरात कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. हुल्लडबाजी आणि रॅश ड्रायव्हिंग करणाऱ्या युवकांवर वाहतूक पोलिसांसह गस्तीवर असलेल्या पथकांची विशेष नजर होती. akola शहरातील सर्व प्रमुख चौकांमध्ये पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे, तर त्यासाठी अकोल्यातील फिक्स पॉईंट तयार करण्यात आले होते. जुने शहरातील डाबकी रोड यासह ठिकठिकाणी वाहतूक पोलिसांसह गस्तीवर असलेल्या पथकांना तैनात करण्यात आले होते. मात्र आज कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
ते मॅडम देऊ दे.
हा हो, आज शांतता झाली.
आज मटन डे नाही ना?
हा, आज सोमवार आला म्हणून ते हे झाला.
हॉटेल एवढे बंद आहेत इकडचे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.